सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहारती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी. येशू चरित्रास सांगा, सारे मनी हसवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 12व्या अध्यायातील 40व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण जसा योना 3 दिवस व 3 रात्री माशाच्या पोटात होता, तसा मनुष्याचा पुत्र 3 दिवस व 3 रात्री पृथ्वीच्या पोटात राहील. प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीच्या पापांसाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. ज्याप्रमाणे योना संदेष्टा समुद्रात फेकला गेल्यानंतर मोठ्या माशाच्या पोटात 3 दिवस व 3 रात्री राहिला व तिसऱ्या दिवशी माशाने त्याला कोरड्या भूमीवर ओकून दिले, त्याचप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त देखील 3 दिवस व 3 रात्री कबरेत राहिला व तिसऱ्या दिवशी मरणातून जिवंत झाला. अर्पणानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला कबरेत ठेवण्यात आले होते. खरे तर कबरेत मनुष्याचे शरीर कुजून जाते, परंतु ख्रिस्ताबद्दल भविष्य करण्यात आले होते. त्याने कुजण्याच्या अवस्थेपर्यंत जाऊ नये म्हणून त्याने म्हणजे स्वर्गीय पित्याने त्याला मेलेल्यातून उठविले. ते यासाठी की जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारतो, त्याला पापांची क्षमा होते व त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. मनुष्याच्या निरर्थक चालीरीती, नाशवंत सोने चांदी, चंचल धनदौलत यांनी त्याला उद्धार प्राप्त होऊ शकत नाही. केवळ ख्रिस्ताच्या मूलवान रक्तानेच परमेश्वराची मनुष्यावर कृपा होऊ शकते. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही त्याला अनंत काळ धगधगणाऱ्या अग्नीच्या सरोवरात म्हणजेच नरकात टाकण्यात येईल. ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पापांसाठी वधस्तंभावरचे मरण स्वीकारले व जो 3 दिवस व 3 रात्री त्या कबरेत राहिला, त्याच्यावर आपण विश्वास ठेवणार नाही का? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
येशू चरित्रास सांगा, सारे मनी हसवा.